महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे अध्यक्ष समीर काझी यांची पत्रकार परिषद. ऐतिहासिक आमखास मैदानावर महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ, अल्पसंख्याक आयुक्तालय व मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यालयाचं इमारत बांधण्याचा निर्णय माजी अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घेतला. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली. राज्य शासनानं एका इमारतीसाठी चौदा कोटी नव्याण्णव लाख असं तीन इमारतींसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निधी देण्यासाठी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मान्यता दिली. हे सर्व निर्णय उच्च स्तरावर घेतले गेले. यामध्ये वक्फ बोर्डाचे देणं घेणं नाही, पण चक्की इथं कार्यालयाला जागा कमी पडत असल्यानं शासनानं हा निर्णय घेतला होता, असं म्हणत कालच्या घटनेवर वक्फ बोर्डाचे चेअरमन समीर काझी यांनी हात झटकले. इम्तियाज जलील यांनी इमारतीच्या बांधकामासाठी होत असलेलं खोदकाम थांबवल्यानंतर वक्फ बोर्डाच्या वतीनं अल्पसंख्याक सचिवांना पत्र लिहून सार्वजनिक बांधकाम विभागाला हे काम थांबवण्याची विनंती केली आहे. या जागेवर इंटरनॅशनल फुटबॉल स्टेडियम बनवण्यासाठी एकोणतीस एकर जागेपैकी अकरा एकर जागा अधिग्रहित करण्यात आली आहे. त्या जागेला हात लावलं जाणार नाही. कार्यालय काही अंतरावर बनवलं जात आहे. स्टेडियमचा एनओसी वक्फ बोर्डानं रद्द केली नाही. ती जागा स्टेडियमची आहे, तिथं स्टेडियम बनवणार. अफवांवर जनतेनं विश्वास ठेवू नये. वक्फ बोर्डाचं कामकाज पारदर्शकपणे सुरू आहे. उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. माजी खासदार इम्तियाज जलील यांनी तीन वर्ष वक्फ बोर्ड सदस्य म्हणून इथं काम केलं आहे. त्यांना माहीत आहे इथं कामकाज कसं चालतं. त्यांना कुणीतरी चुकीची माहिती दिली आहे. शंका कुशंका असतील तर त्यांनी वक्फ बोर्डशी चर्चा करावी. आम्ही चर्चा करण्यासाठी तयार आहोत. त्या कामात काही अनियमितता आढळल्यास चौकशी करून संबंधितांवर कारवाई केली जाईल. एकोणतीस एप्रिल रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वक्फ बोर्डाची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी वक्फबाबत चांगले निर्णय घेतले जात असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थितीत पाच मे दोन हजार पंचवीस रोजी वक्फ बोर्ड, अल्पसंख्याक विकास विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाची संयुक्त बैठक मुंबईत आयोजित केली आहे. या बैठकीत आमखास मैदानावर प्रकरणावर उचित निर्णय घेतला जाईल, अशी माहिती आज सकाळी वक्फ बोर्ड कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत चेअरमन समीर काझी यांनी दिली आहे.
हजार एकर जागा वक्फची आहे राज्यामध्ये, तर शासन जे निर्णय केले की बाबा आम्हाला इथं बांधकाम करायचं आहे, वक्फ बोर्डाची काही गरज नाही, परवानगीची गरज नाही आहे, असं चालेल का?
नाही, असं नाही चालणार ना.
तुम्ही असंही म्हणतात, असंही चालणार नाही, अं, परवानगी पण दिली नाही.
नाही, मी काय म्हणलं, आता बघा, दोन दिवसापूर्वी जे अजितदादासोबत बैठक झाली, मी स्पष्ट केलेलं आहे की त्याच्यामध्ये हे प्रकरण आमच्या समोर आलेलं आहे की तत्कालीन मंत्र्याने हे प्रशासकीय मान्यता केली होती आणि पीडब्ल्यूडीला टेंडर काढण्यासाठी दिलं होतं.
ते मग खासदारला जे केलं काल ते बरोबर होतं.
तर त्यामध्ये हे प्लॅन सादर करण्यासाठी सांगितलेलं आहे की प्लॅन कसा होणार आहे नेमका. त्यावेळेस आम्ही तपासणी केली तर वक्फ कार्यालयातून याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची जी आहे तर एन ओ सीची मागणी करण्यात आलेली नव्हती आणि मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणून त्या बैठकीला उपस्थित होते, जे कलेक्टर ऑफिसमध्ये झाली होती बैठक.
थोडक्यात म्हणजे हे जमिनीसाठी नाही आहे, तर तुम्हाला जी दमदाटी केली त्यासाठी तुम्ही बोलायला आले, एवढंच म्हणायचं का?
त्याच्यासाठी प्रेस आहे.
नाही नाही, असं कसं, आम्ही तर कॉल डेव्हलपमेंट करतोय ना, ऑफिस व्हायला नको का?
काय अरे ऑफिसचा वेगळा विषय झाला, आता परवानगीच नाही, तुम्ही तुम्ही दिलेलं म्हणतात काय व्हायला पाहिजे.
आपण सांगा. हा नाही, ठीक आहे ना, ते तपासू ना आम्ही. त्याच्यामध्ये जर चुकीचे काही झाले तर वक्फ ऍक्ट प्रमाणे आम्ही शंभर टक्के कारवाई करणार.
साहेब, त्यांच्या दलीलचं पण ऑब्जेक्शन नाही. ते म्हणतात कार्यालय करा, पण तुम्ही दुसऱ्या जागेत करा ना, तिथं ते स्टेडियमची जागा आहे,
हा,
ठीक आहे ना, या ना म्हणा चर्चा करायला, चर्चेतून मार्ग काढू ना आपण.
स्टेडियमला राहू द्या.
येऊ राहिला ना ते,
मग
येऊ राहिले आता ते.
हा
म्हणजे काम थांबवणार आहे तुम्ही? एक मिनिट राहुल, विशाल जी, काम थांबवणार आहे तुम्ही आता?
ठीक आहे ना, आम्ही हे तपासणी करून तोपर्यंत काम थांबेल ते, कारण ते पीडब्ल्यूडीचं आहे, त्यांना आम्ही आदेश देऊ शकत नाही, पण आम्ही शासनाकडे आमचा प्रस्ताव सादर करू.
तर तो मुंबईचा पण मुसाफिर खाण्याचा काही विषय आहे,
हा विचारा ना.
कई सारी जो वक्फ प्रॉपर्टी है उनको नॉन वक्फ किया जा रहा है.
काय झालं त्या मुसाफिर खाण्याचं?
इसी तरह मुंबई में भी कई सारी प्रॉपर्टी को नॉन वक्फ किया गया है.
हाँ, कई सारी, मतलब कोई एग्जांपल दीजिए ना.
मुसाफिर खाना है.
मुसाफिर खाना.
मुसाफ मुसाफिर खाना जो ट्रस्ट है वो सुप्रीम कोर्ट से हमारे पास आया था, उसका सेक्शन फोर्टी के तहत नेचर डिसाइड करने के लिए. और ये क्वासी जुडिशियल बॉडी है, उसने हमारे उसमें जो भी फाइंडिंग्स थे, जो सुप्रीम कोर्ट ने हमको क्राइटेरिया फ्रेम करके दिया था चेक करने के लिए, वो हमने चेक किया और हमारा डिसीजन दिया है. और जो भी सेक्शन चालीस के अंदर ऑर्डर होती है उसको वक्फ ट्रिब्यूनल में अपील करने के लिए उसको अपॉर्चुनिटी है.
इसी तरह नथानी बिल्डर्स का जो मामला है, साबुनवाला ट्रस्ट में नथानी बिल्डर्स ने डेवलपमेंट किया है, तो क्या उस पर आप कार्रवाई करेंगे?
मुंबई के अंदर दो हज़ार नौ से लेके तेरह तक जो है, चलेगा हिंदी या मराठी बोलो चलेगा ना, तो उस पीरियड में काफ़ी सारे एन ओ सी इशू हुए थे डेवलपमेंट को लेके, जो आप बोले नाथानी का जो इशू है, उसके लिए हमने अगस्त में एक कमेटी बनाई है, आ, ये सारे एन ओ सी को चेक करने के लिए, सही है गलत है फ्रॉड है, और वो कमेटी अपना रिपोर्ट पेश करने वाली है. हम सब लोगों को वो नोटिस भेजकर हर एक की नोटिस को, हमारा रिकॉर्ड को चेक कर रहे हैं. मान के चलो अगर शंभर सौ एन ओ सीज का प्रकरण है वो, तो पचास अगर हमारे पास वैलिड निकलती है तो बचे हुए पचास लोगों के भी हम कार्रवाई करेंगे वक्फ एक्ट के तहत.
काझी साहेब, एक प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपासून जे औरंगजेबाच्या कबरीचा विषय सुरू आहे, तर ते वक्फच्या अखत्यारीत आहे का?
हम्म.
वक्फचा त्या कबरीवर दावा आहे का? म्हणजे तुमच्या अंतर्गत येतं का आणि नवीन कायद्यानुसार त्याला काही फरक पडणार नाही?
नाही, त्या संदर्भात मला वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच वेळेस सांगितलं होतं की पुरातत्व खात्याकडे आहे ते आणि त्याचा त्याला त्याचं संरक्षण आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आम्ही काही भाष्य नाही करणार.
वक्फचा दावा, वक्फची जागा नाही आहे, वक्फचा काही संबंध नाही.
ते वक्फ इन्स्टिट्यूटमध्येच आहे ना, पण त्याला जे आहे तर पुरातत्व खात्याचं पण वेगळं संरक्षण आहे ना.
हं.
National heritage.
हां
वक्फचं पण स- हे आहे ना बदल, म्हणजे दुहेरी अधिकार आहे ना त्याच्यावर.
आहे, हो आहे ना.
हाँ, अगर एंटीलिया की बात की जाए तो वो एम एम डी आर ट्रस्ट के अंडर में आता था, तो ये जो नॉन वक्फ जो बताया गया है तो इस पर किस किस के सिग्नेचर थे और क्या ये वक्फ की थी जमीन या नहीं थी एंटीलिया की?
देखिए, मैंने आपको बताया कि वन जब ये महाराष्ट्र वक्फ बोर्ड, मराठवाड़ा वक्फ बोर्ड से जब महाराष्ट्र वक्फ बोर्ड बना तो दो हज़ार तीन में उसका नोटिफिकेशन निकला, तो उसमें एंटीलिया के साथ और एक सौ पचासी लोग, ऐसे टोटल अंदाज़ा एक सौ छियासी लोगों ने उस नोटिफिकेशन को चैलेंज किया कि हमको वक्फ में नहीं रहना है। अदर दैन मराठवाड़ा के जो लोग थे, उसमें मैक्सिमम मुंबई के लोग थे, उन्होंने मरा हाईकोर्ट में वो पिटीशन किया। हाईकोर्ट में दो हज़ार ग्यारह में रिजल्ट आया और नोटिफिकेशन को सेट असाइड कर दिया। जो वक्फ की लिस्ट थी हाईकोर्ट ने उसको भी सेट असाइड कर दिया टेक्निकल पॉइंट पे। उस वक्त हम लोगों ने सुप्रीम कोर्ट में दो हज़ार ग्यारह में अपील किया और उस स्टेट जो ऑर्डर थी वक्फ बोर्ड की कि जो सारा का सारा नोटिफिकेशन ही ख़त्म कर दिया था हाईकोर्ट ने कुछ टेक्निकल इशू की वजह से, जो हमारी सोलह हज़ार से अठारह हज़ार प्रॉपर्टी पूरी वक्फ से निकल गई थी, तो उसके ऊपर हमने उस वक्त स्टे लिया। वो पिटीशन का रिज़ल्ट दो हज़ार इक्कीस में जब हम मेंबर बने तो वहाँ पर पर्सनली हम लोग वहाँ गए, सब लोग उस पिटीशन का फॉलोअप लिए। दो हज़ार बाईस में उसका जजमेंट आया। अब उस जो लिस्ट थी हमारी उसको सुप्रीम कोर्ट ने कंफर्म कर दिया कि जो भी ये वक्फ बोर्ड ने लिस्ट बनाई है ये वक्फ है। लेकिन जो एक सौ छियासी पिटिशनर थे जो हाई कोर्ट में थे और सुप्रीम कोर्ट में रिस्पॉन्डेंट थे, उनको ये रिलीफ दिया सुप्रीम कोर्ट ने। ये लोगों ने वहाँ पे आर्गू करे कि हम वक्फ नहीं है, हमारे इंस्टीट्यूट में कोई भी वाकिफ नहीं है, ना किसी ने इसको वक्फ किया है। तो सुप्रीम कोर्ट को अगर लगता कि ये हंड्रेड परसेंट वक्फ है तो वो उधर ही डिक्लेअर कर देता था, लेकिन उनको कहीं तो लगा कि इसको हर एक की फाइल को वन बाय वन चेक करना चाहिए। उन्होंने एक नॉर्म्स तय करके दिया हमको कि आपको क्या चेक करना है। वक्फ बोर्ड ने सेक्शन चालीस के पावर थे जो अभी नए बिल में हमारे खत्म हो गए वक्फ डिक्लेअर करने के। उस सेक्शन चालीस के तहत सुप्रीम कोर्ट ने दी हुई गाइडलाइन के हिसाब से हमने एक एक फाइल को चेक करके सबको सुना और अपना फैसला दिया। हम जल्द ही दो या तीन दिन में इंशाल्लाह अगले हफ्ते में हमारा ये रिपोर्ट, सुप्रीम कोर्ट ने हमको कहा था कि ये सब डिसाइड होने के बाद ये गवर्नमेंट को सबमिट करना है। फिर गवर्नमेंट वो जो दो हज़ार तीन में बना हुआ गैजेट अमेंड करेगी कि ये एक सौ छियासी में से कितने वक्फ हुए और कितने नॉन वक्फ हुए। जो वक्फ हुए वो गैजेट में रहेंगे, जो नॉन वक्फ हुए वो गैजेट से निकल जाएंगे। तो जब हमारा ये गवर्नमेंट को रिपोर्ट सबमिट हो जाएगा तो वो पब्लिकली कर लेंगे हम।
और वो सी ई ओ ने कहा था कि ये जो ज़मीन है ये वक्फ की है, वही तहसीलदार साहब ने हम्म, की।
कौन सी ज़मीन? हाँ, तो उसका दो हज़ार तीन से मैटर चल रहा था ना. उसके बाद मैंने वही तो कहा ना कि सुप्रीम कोर्ट ने जो गाइडलाइन दिया उसके तहत हमने फैसले दिए हैं. अब नेक्स्ट वीक में गवर्नमेंट को जब हमारा रिपोर्ट सबमिट हो जाएगा, सारे ऑर्डर सबमिट हो जाएंगे, तो ऑटोमेटिक वो सारे ऑर्डर पब्लिक हो जाएंगे, तो तब आप देख लेना.
काझी साहेब, दुसरं की तुम्ही आल्यापासून वक्फ बोर्ड मालामाल झालेला आहे.
पर्सनल पर्सनल बोर्ड ने भी.
हम्म.
देवेंद्र फडणवीस असो की एकनाथ शिंदे असो, तुम्ही त्यांच्या जवळचे आहात, परंतु तुमच्या वक्फ बोर्डामध्ये जे कर्मचारी आहेत, जे डेली वेजेसवर काम करतात करतात त्यांना परमनंट करण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का? कारण अब्दुल सत्तार यांनी मंत्री असताना मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशनमध्ये चोवीस लोकांना परमनंट त्यांनी करून दिलेलं आहे. तसं तुम्ही काही करणार आहात का? कारण उद्या हे लोक तुम्ही काढून टाकणार, हे एजबार होणार, हे कुठं जाणार?
नाही नाही, असं आहे की पहिले महाराष्ट्र वक्फ बोर्डामध्ये फक्त सत्तावीस ते अठ्ठावीस कर्मचारी होते, तर ते कर्मचारी अपुरे आहेत. त्याचाच विषय होता की जे साठ टक्के आमचे जे जमिनीवर इन्क्रोचमेंट झालं ते जमिनी पाहायला कोणीच नव्हते. काही जिल्हे आमचे असे होते बीडसारखे, तर तिथं प्यूनकडे जिल्हा वक्फ अधिकारीचा चार्ज होता, चपरासीकडे. तर त्याच्यामुळे आम्ही शासन दरबारी आमच्या यातना मांडल्या आणि त्यांच्याकडून एकशे सत्तर लोकांची पदभरतीची आम्ही परवानगी आणली. त्याच्यापैकी साठ लोकांना रिक्रुटमेंट केलेलं आहे. आता याचा जे पगार आहे हा पगार आम्हाला वक्फ बोर्डाच्या उत्पन्नातून द्यावा लागतो. पगार करण्यासाठी शासन आम्हाला पैसे देत नाही. आता जे काय ऑफिसेस झाले त्या ऑफिसेसचं भाडं आम्हाला शासन देतं, त्याच्यामध्ये जे काय फर्निचर असेल त्याचा आम्हाला पैसा शासन देतं. मुंबईला जे आमचं अद्ययावत ऑफिस झालेलं आहे त्याचे सुद्धा पैसे शासन, पण पगार करण्यासाठी शासन पैसा देत नाही. तर म्हणून आम्ही काय केले की हे साठ लोकांची आता पदभरती केलेली आहे. त्याच्यामुळे आमचे जिल्ह्यामध्ये जे काही ऑफिसेस झाले, कर्मचारी झाले, त्याच्यामुळे आमचं इन्कम दुप्पट झाली. आम्ही अपेक्षा अशी करतोय आता की पुढच्या वर्षामध्ये जे तर आमचं पंचवीस कोटी होईल. तर आम्ही पुढच्या चार ते सहा महिन्यामध्ये जे आमचे एकोणीस पद मंजूर आहेत, जे भरायचे राहिले ते आम्ही नक्कीच भरणार. आणि त्याच्यामध्ये जे एक्झिस्टिंग जे अनुभवी लोक आहेत, ज्यांनी पाच पाच सात सात आठ आठ वर्ष वक्फ बोर्डामध्ये डेली वेजेसवर काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक विशेष तरतूद करू, त्यांना त्याच्यामध्ये कन्सेशन देऊ.
Okay, thank you.
Thank you sir, thank you.
धन्यवाद.
Yes.